Hello everyone, myself तुमच्या सगळ्यांचा लाडका अंशुमन विचारे. अहो ब्युटिफुल, आपकी एक नजर ने मेरा दिल छीन लिया, आपकी एक नजर ने मेरा दिल छीन लिया. आज भी अंशुमन के मन में बसी है ये बापटांची प्रिया.
होय विचारे, तुमचे आचार विचार सगळं चुकतंय.
अरे
ती आता कामतांची प्रिया झाली.
अरे उमेश दादा, तू प्रियाताई बरोबर आला, मला लक्षातच आलं नाही पटकन. दादा दादा, माझ्याकडे पण एक गुड न्यूज आहे. <laughs> ॲक्च्युली मला पण एक सिरियलमध्ये लीड रोल मिळाला आहे. फक्त प्रॉब्लेम काय आहे, त्याचे ऑलरेडी 300 भाग शूट झालेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये जो लीड रोल करायचा ना, Sameer Choughule नावाचा एक आहे ॲक्टर, तर त्याला रिप्लेस करतायत. आणि का पार्टीमध्ये प्रोड्युसरच्या पोटावर हात फिरवून म्हणाला, काय वहिनी अजून किती दिवस गरोदर राहणार? <laughs> लगेच लात मारली तिकडून त्याला. पार्टीमधून बाहेर, सिरियलमधून बाहेर, लगेच मी येईन. <laughs> Yes yes
Anshuman Vichare,
yes, आपण?
मी पॅडी कांबळे, या सिरियलचा डिरेक्टर.
हो sir, nice to meet you sir. खरं म्हणजे मला तुमच्यासोबत खूप काम करायची इच्छा होती, वाटलं होतं एवढं पटकन आपण काम करू. <laughs> काय म्हणता?
काय एकेकार वेळ येते यार. नाही, बसा ना तुम्ही, या बसा बसा.
नाही, आपण सुरू करूया ना, मी खूप एक्सायटेड आहे सर. सुरू करूया सर, लगेच सुरू करूया आपण.
नाही, काय झालंय, आमच्या सिरियलची जी लीड आहे ना ती अजून आलेली नाही.
हां
ती आता आली की आपण मग लगेच सुरुवात करूया, ठीक आहे?
सर, 9चा कॉल टाईम होता सर, 10 वाजत आले, अजून आलं नाही. कमाल मला कमाल वाटते
नाही नाही, खरं तर ती यायलाच तयार नव्हती.
का?
म्हणजे समीर
पुढचं आठवत नाही
नाही माहिती आहे, समीर आजपासून या सिरियलमध्ये नसणार म्हणल्याच्या नंतर ती यायलाच तयार नव्हती. ती म्हणली नाही नाही, समीर नाही तर मी नाही येणार सेटवर. शेवटी मग Sameer Choughule काल रात्री तिच्या घरी गेले, रात्रभर त्यांच्या घरी थांबले, रात्रभर त्यांनी तिला समजावलं, तेव्हा कुठे ती यायला तयार झाली. आणि या सगळ्या समजावण्याच्या सोहळ्यात काय झालं, रात्री उशीर झाला, मग सकाळी उठायला उशीर झाला, त्याच्यामुळे ती लेट जाते. तुम्हाला सांगतो, Sameer Choughule काय ॲक्टर, काय कमाल ॲक्टर सर. म्हणजे कुठची गोष्ट इतक्या कन्व्हिन्सिंगली करतो ना सर, म्हणजे तुम्हाला सांगतो तो असा सेटवर आला ना की असं सेटवर एक असं नवं चैतन्य असं येतं सर तुम्हाला. आणि मी डिरेक्टर म्हणून त्याच्याकडनं इतक्या वेगवेगळ्या भूमिका करवून घेतल्यात ना, त्या अशा कुणा ऐऱ्या गैऱ्याकडनं नाही मला करवून घेता येणार.
सर, मी आयरा गैरा नाही, असं करू नका प्लीज मला.
नाही नाही, मी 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 जनरल बोललो हे.
नाही, मी काय म्हणतो सर, मी काय म्हणतो, मी समजू शकतो तुमच्या भावना, हां, पण आता जरा स्वतःवर कंट्रोल करा ना सर.
हां
मी
नाही, पण मला कळत नाही आपल्या प्रोड्युसर साहेबांनी असं कसं डिसिजन घेतलं यार. म्हणजे दोन दिवस वाट बघितली असती ना. मला वाटलं की आज एक दिवस शूटिंग थांबेल, दुसऱ्या दिवशी येते. तू गप गबस गबस तू.
दुसऱ्या दिवशी येतील ते, मला वाटलं होतं, पण यार त्यांनी लगेच रिप्लेस केलं आणि तुम्ही लगेच हो म्हणालात त्याला.
अरे पण मला चान्स मिळाला हो म्हणणार ना सर. सर असं करू नका ना सर. हे बघा, माझी काही चूक नाही याच्यामध्ये, प्लीज.
नाही नाही, तुमची काही चूक नाही, मला माहिती आहे, पण आता सगळं युनिट, ओ आमची लीड आली आमची सिरियलची.
तर मी हाय.
गप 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 चेतना, गप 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 ए गप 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 चेतना, गप गप.
सर असं कसं झालं सर, असं कसं झालं? मला काढायचं होतं ना सर, त्या निष्पाप माणसाला काढलं सर.
जातील जातील चेतना, हे पण जातील, हे पण दिवस जातील, जातील हे पण दिवस.
नाही नाही,
गप तू गप्प बस.
नाही नाही, मला आता जगण्याची इच्छाच उरली नाहीये सर.
ऐका ना, नवरा मेल्यासारखी रडते, एवढं काय झालेलं नाही आहे ते. ऐका ना तुम्ही.
सेटवरच्या प्रत्येक माणसाची हीच अवस्था आहे.
नाही,
किती जणींचा नवरा गेलाय माहिती आहे?
इतकी लग्न केली त्यांनी.
म्हणजे किती जणींसोबत नवऱ्याचं कॅरेक्टर केलं त्यांनी.
हा
अरे कुणाचा बाप गेलाय, कुणाचा भाऊ गेलाय, कुणाचा दीर गेलाय, अरे देव माणूस गमावलाय, कुणा कुणाचा तर गुरु गेलाय, माहिती आहे काय तुम्हाला?
गुरु, एवढी काय त्याची लायकी नव्हती हो. हे खूपच होत आहे, हे खूप बोलताय तुम्ही.
नाही कसं याडी, भक्त होण्यासाठी भक्त असण्याची कॅपॅसिटी हवी भक्तात.
हा
गुरुकडे कॅपॅसिटी नसली तरी चालते, असं काय प्रॉब्लेम नाही.
ऐका ना, मी काय म्हणतो सर, ऐका ना, म्हणजे मी समजू शकतो सर, मला उगाच गिल्ट येतोय, असं करू नका ना प्लीज.
ए बेटा गप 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 गप, नाही नाही, रडायचं नाही, रडायचं नाही. तू जर आता रडलीस ना तर अख्खं युनिट रडायला लागेल, माहिती आहे? ए नाही नाही, गप गप, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. हे बघ, आता आपण आपल्या मनावर दगड ठेवून काम करायला पाहिजे. हा, खूप क्रुशल कंडिशन आहे आपल्यासाठी. चलो, मी तुमची ओळख करून देतो सर. हे अंशुमन विचारे, खूप ग्रेट.
हां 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 हॅलो,
नाही रे, नाही, म्हणजे खूप चांगले ॲक्टर आहे ते आणि ह्या आमच्या सिरियलच्या लीड आहेत.
काय असं करू नका ना सर, आहे बोला ना तुम्ही.
ओके, चल चलो, एकदा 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 बघ, एकदा बघ यांच्याकडे बघ, एकदा बघ.
नाही नाही सर, मी नाही बघू शकत त्याच्याकडे. याच्याकडे बघितलं ना की या माणसामुळे आपला समीर आपल्यात नाहीये हे सतत आठवत राहणार मला सर.
माझा काही संबंध आहे का ना?
आपण एक रिहर्सल करूयात, एक रिडिंग करूयात. बने बने स्क्रिप्ट दे, स्क्रिप्ट दे बने.
नाही नाही, स्क्रिप्ट अरे ना टिश्यू पेपर दिलाय सर, स्क्रिप्ट द्यायला सांगा ना.
समीर सरांना टिश्यू दिला ना तरी पुढचा अख्खा सीन इम्प्रोवाइज करायचे ते. त्यांना अशी स्क्रिप्टची कधी गरज नव्हती.
मला शिकवू नकोस. त्याला का काढलंय तुला माहितीये काय? पार्टीमध्ये प्रोड्युसरची किडे केले ना त्याने, त्याच्यामुळे लात म्हणून काढलंय. मला शिकवू नकोस त्याच्याबद्दल, कळलं ना? मग इम्प्रोवाइज करायचा तो. हा
सर याला सांगा नाही तर आलाय मार खायला.
ए, बने नाही, बने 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 नाही, बने बने बने, माझ्याकडे बघ.
एक सेकंड, हे पर्सनल होतं खूप. हा कोण आहे? हा कोण आहे? हा कोण आहे?
एक मिनिट थांबा, मला त्याला समजवते.
कोण आहे हा?
असिस्टंट आहे तो माझा.
अरे मग
हे बघ बने, समीर एकच होतो, एकच होतो आणि एकच झाला समीर. हा, आता आपल्याला चॅनलने बांधलाय ना आपल्या गळ्यात एक ऍक्टर, तर आता आपण करायला नाही नाही, एक मिनिट.
बांधल्यामध्ये मला बोलवलं मला नाही, मी ऍक्टर चांगला आहे. आणि तो काही युद्धावर गेला नव्हता, लढता लढता मेला असं बोलताय तुम्ही ते. तो मला स्क्रिप्ट द्या ना प्लीज, प्लीज स्क्रिप्ट, मला स्क्रिप्ट द्या ना प्लीज.
बरं, आपण एक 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 रिहर्सल स्क्रिप्ट दे त्याला.
असं काय करता?
स्क्रिप्ट दे, स्क्रिप्ट दे.
अरे एक, अरे मी मला असं गिल्ट, मला मी ऍक्टर चांगला आहे म्हणून मला बोलवलं इकडे.
इमोशनल झालाय तो. भावना लक्षात घ्या तुम्ही. चला, एक रिडिंग करूया. चला, एक एक रिहर्सल करूया.
तुम्ही
चल
घ्या, घ्या ना तुमचं वाक्य घ्या ना.
समीर, सॉरी सॉरी सॉरी.
समीर नाही, अंशुमन याच्यावर,
बेटा, कॉन्सन्ट्रेट कॉन्सन्ट्रेट कॉन्सन्ट्रेट.
ह्याच्यातच वेळ चालला सगळा फालतू सारखं. हां घ्या ना तुम्ही.
अंशुमन, काय झालं रे हे?
हां चेतना ऐका ना, पुढे बोलत होते.
नाही नाही सर, नाही नाही हो सर, शी सर, सर समीर जे चेतना म्हणायचं ना ते माझ्या कानात घुमतंय सर.
ऐक एक सेकंड. अरे बाबा बोललोच नाही पुढे, पुढचं तर बोलत.
चे आणि तनाच्या मध्ये एक मोठा श्वास घ्यायचा सर, तो त्या श्वासाची उष्णता माझ्या तनाला जाणवायची सर.
फालतू लॉजिक आहे हे, कुठलं लॉजिक आहे? अरे लहान मुलगा सुद्धा चेतना म्हणेल, चेतना हे कुठं म्हणणार आहे? अरे हे कुठली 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 बालवाडी आहे तुमची? हे वाक्य चेतना हे कुठली पद्धत आहे? मला गोष्ट कळत नाही. तुम्ही बेसिक गोष्ट, मी ऍक्टर आहे यार.
तुम्ही
अरे मी चांगला ऍक्टर आहे म्हणून मला रिप्लेस केलं ना. तुम्ही समजून घ्या ना यार प्लीज.
पॅनिक होऊ नका सर, तुम्ही पॅनिक होऊ नका.
तुम्ही अरे मला पण समजून घ्या ना, मी समजून घेतो तुम्हाला, मला माहिती आहे तुम्हाला.
बसा बसा 2 मिनिटं, बसा बसा 2 मिनिटं, आराम आराम करा. चहा सांगतो, 1 मिनिट चहा सांगतो. ए दत्तू, चहा घेऊन ये रे. यांना ते अख्ख्या युनिटच्या नसा नसात भरलाय.
Thank you.
एक मिनिट, त्याला हात नाही लावायचा.
का
तो समीर सरांचा सेलिब्रिटी कप आहे, त्यातून फक्त समीर सर चहा पिणार.
पाणी द्या ना, पाणी तरी द्या मला.
पाणी दे त्यांना.
बघा हो, नाही येत, नाही येत त्यांना समीर सरांसारखं. बघा.
आता हे आणखी कसं उघडणार? असंच उघडणार ना. ह्याच्यामध्ये काय अति आहे सगळं. हे लोक असं नाही असंच उघडतात काय? कुठली फालतूगिरी आहे हे? कुठल्या लेवलला करताय तुम्ही? काय
सांग. बरं ठेवा, आपण एक रिहर्सल करूयात आणि मग टेक करूयात, ठीक आहे?
ओके.
चलो, ready, start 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 start.
Chetana, आयुष्यात वादळ हे येणारच, संकटांचा पाऊस हा कोसळणारच. नशीब दरवाजा बाहेर उभा आहे, आपण तो दरवाजा उघडायची वाट बघायची.
शी नाही होत.
Cut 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 cut.
अरे पण काय आता आता हे ओके झालं काय आता? एक सेकंड सर, ऐका ना, ऐका ना हो, ऐका ना हो, इकडे तुम्ही कुठे चाल या ना इकडे. असं काय झालं ना आता? याच्यात काय प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम काय याच्यामध्ये? हा
सर सर आपण सिरियल बंद करूया, याला नाही जमणार सम्यासारखं.
असं काय करतो समीर वेगळं, मला ते तर सांगा ना.
काय करायचे समीर सर? अरे समीर सर असते नाही ते आता तर आयुष्यात वादळ येणार या वाक्याला आणि त्यांनी वादळाचा आवाज काढला असता, असा आवाज काढला असता. संकटाचा पाऊस कोसळणार या वाक्याला त्यांनी ना बेडकाचे आवाज काढले असते, डराव डराव असे आवाज काढले असते. नशीब दरवाजाच्या बाहेर उभा आहे या वाक्याला त्यांनी बेल वाजवले, अशी बेल वाजवली असती आणि दरवाजा उघडताना असे आले असते आत. मला नाही जमणार ते, नाही जमणार.
अरे काय स्किट चालू आहे का? अरे तो बालिश ना फालतू चाळी करतो, त्याची तुम्ही लाल करता, अरे त्याची लायकी आहे का फालतू नाटक? एक सेकंड,
माझ्या समीर बद्दल मी काही ऐकून घेणार नाही, सांगून ठेवते.
तुम्ही जे
गप्पा बस. तुला सीन फालतू वाटतोय?
एक प्रश्न
फालतू वाटतोय सीन? या फालतू सीनचं समीर कसं सोनं करेल ना तू बघ आता.
एक सेकंड,
गप्पा बस. बरे, समीरला स्क्रिप्ट मेल कर.
त्याला कशाला, मी आलो ना इकडे.
गप्पा बस. तू असं नाही ऐकणार.
अरे पण हे खूप खूप एक कुठल्या लेवलला चाललंय सगळं? मी ऍक्टर म्हणून आलो.
हॅलो सम्या.
सर.
अरे चेतू,
सम्या कसा आहेस तू?
कशी आहेस चेतू? ए चेतू, ए ए ए ए, डोळे पुस, डोळे पुस. चेतू नाही, चेतू इकडे बघ, इकडे बघ, इकडे, असं डायरेक्ट नाही ग ह्याच्यात.
सम्या, सम्या, दत्तू
ए डोळे पुस.
समीर सर,
दत्तू.
ए दत्तू, मेरे लाल कैसे लाल है?
सर तुम्ही माझ्यासारखे स्पॉटला ओळखलं सर.
हो बेटा.
सर एक मिनिटात तुमच्यासाठी तुमच्या सेलिब्रिटी कपमधून चहा आणतो सर मी.
अरे my God Dattu, I love you यार. अरे पैडी सर है क्या उधर? पैडी सर,
Sir कसे आहात सर? सर तुमच्याशिवाय सेट सोनं सोनं वाटतोय सर.
अरे नहीं यार, ऐसा मत है क्या, मेरे को रुलाऊ मत यार.
सर या
ऐका
ऐसा ए ए डोळे एकमेकांचे डोळे पुसा, चला डोळे पुसा, एकमेकांचे डोळे पुसा, चला.
सर.
अरे ऐकाय, तुम्ही ऐकताय का?
हा हा सर,
माझी रिप्लेसमेंट म्हणून जो आलेला आहे नट, मला माहित नाही कोण आहे, त्याला कोऑपरेट करा.
मी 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 हा
मला वचन दिलंय, तुम्ही कोऑपरेट करा.
तर सांगा.
सम्या तो खड्ड्यात गेला रे, खड्ड्यात गेला तो.
ऐसा नहीं करने का चेतू.
सम्या ऐक ऐक, तुला ना एक स्क्रिप्ट मेल केलेली आहे, तो सीन वाच, पटकन वाच आणि ना याला करून दाखव तो सीन.
I
हा sir.
अरे आता कुठे त्याला दे ना, आलाय ना
I I I I
प्लीज
तो.
हा हा मी हे बघा,
वाच ना तू सम्या आणि याला करून दाखव. बघ, तुला माझी शपथ आहे सम्या.
अरे अरे यार, शपथ शपथ सुटली म्हण.
मी
शपथ सुटली म्हण.
सुटली.
हा, हे बघ, पॅकअप झाल्यावर मला भेट आज, बघूया आपण काय ते. हा, ओके, हे बघ, ओके, सीन घेतो मी.
पॅकअप पर्यंत मी काय करू इथे?
सीन मिळालाय मला. रेडी आहे?
हा, कर.
बघा सीन कसा.
चे त्यांना
हा सर, हा
हे बघ, आयुष्यात
mind blowing sir.
वादळ येणारच, संकटांचा पाऊस पडणारच. राव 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 राव, बेडूक आहे मी, बेडूक आहे. राव राव. नशीब दरवाजा बाहेर उभा आहे.
Oh sir, yes sir, yes.
काय?
आपण तो दरवाजा उघडण्याची वाट बघूया.
Wow wow, mind boggling, क्या बात है सर, क्या बात.
अरे हा सीन आहे तुमची लायकी आहे. ह्याला तुम्ही सीन म्हणता, बालिश नट त्याची लाल करता, त्याची लायकी आहे त्याची फालतू. मलाच काम नाही करत तुमच्या सिरियलमध्ये. तुझी लायकी नाही, कोणाची लायकी नाही. चाल फालतू नट, चाल फार मला शिकवतात. अरे चाल, मला शिकवतात. ए शपथ.
ए.